इचलकरंजी बसस्थानक परिसरात चोऱ्यांच्या घटनांमध्ये वाढ, कायमस्वरूपी पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक करावी, प्रवाशांची मागणी. शहरातील मुख्य बसस्थानकावर गेल्या काही दिवसांपासून चोऱ्यांच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. बसस्थानक परिसरात कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त नसल्याने चोरट्यांचे मनोबल वाढले असून प्रवाशांना सतत त्रास सहन करावा लागत आहे. दररोज शेकडो प्रवासी या ठिकाणी ये जा करत असतात. गर्दीचा फायदा घेत चोरटे मोबाईल, पाकिटे, बॅगा तसेच इतर मौल्यवान वस्तू लंपास करत आहेत. काही प्रवाशांचे मोबाईल तर बस सुरू होत असतानाच खेचून नेल्याच्या घटना समोर आल्या आहेत. मात्र या संदर्भात अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. यामुळे प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. सध्या दिवाळीचा हंगाम सुरू असल्याने बसस्थानकावर प्रवाशांची मोठी गर्दी होत आहे. त्याचाच फायदा घेत हे चोरटे सक्रिय झाले असून मौल्यवान ऐवज गमावल्यामुळे प्रवाशांवर आर्थिक फटका बसत आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी या संदर्भात स्थानिक पोलीस ठाण्याशी वारंवार पत्रव्यवहार केला असला तरी बसस्थानकावर कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त देण्यासाठी अद्याप कोणतीही ठोस पावले उचललेली नाहीत. दरम्यान वाढत्या चोऱ्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रवाशांनी पोलीस प्रशासनाने तातडीने गस्त वाढवून बसस्थानक परिसरात सुरक्षा व्यवस्था मजबूत करण्याची मागणी केली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.